या ठिकाणी शैक्षणिक वर्ष 2024-25 या वर्षाच्या ज्या पहिलीपासून या शाळेत शिकल्या त्यांचा आपण निरोप समारंभाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि त्या या अशा सुंदर कार्यक्रमात अध्यक्षांची गरज असते, म्हणून आपण गेल्या काही महिन्यांपासून त्यांच्या मार्गदर्शनाने आपल्या शाळेमध्ये विविध असे कार्यक्रम, क्रीडा स्पर्धा असतील, सांस्कृतिक कार्यक्रम असतील, अभ्यासक्रमाचे असतील, विज्ञान प्रदर्शन असेल, असे ज्यांच्या मार्गदर्शनाने आपण हे सत्र सर्वांनी अतिशय चांगल्या पद्धतीने काम करत या आपल्या शाळेच्या सन्माननीय मुख्याध्यापिका सन्माननीय पुष्पा वसावे मॅडम यांनी या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान भूषवावं अशी मी आपल्या.
त्याचबरोबर या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे, जे तुम्हाला अहोरात्र तुमची जेवणाची, भोजनाची, निवासाची, आरोग्याची सगळी काळजी घेतात, अशा आपले अधीक्षक सन्माननीय भगत सर आणि अधीक्षिका मॅडम भटकर मॅडम हे आपल्या या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे असतील असं मी त्यांना विनंती. गेल्या 2 आठवड्यापासून आपल्या सर्वांच्या मनामध्ये चलबिचल चालू होती की इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभाचा कार्यक्रम कधी होईल. तो आज दिवस आलेला आहे. तो जरा खट्टा मिठ्ठा, आनंदाचा, दुःखाचा अशा स्वरूपाचा, मिश्रित स्वरूपाचा जरी असला तरी तो दिवस कधी ना कधी येणार, आपल्या आयुष्यामध्ये येणार होता आणि तो आज आलेला आहे. तर आपण या कार्यक्रमाला जास्त वेळ न घालता आपण या कार्यक्रमाची सुरुवात करणार आहोत. यानंतरची जी सूत्र आहेत ती सूत्र आपल्या शाळेच्या क्रीडा शिक्षिका दीपाली गिरासे मॅडम यांच्याकडे.
धन्यवाद सर. खरं तर आज हसावं की रडावं हेच नाही कळत आहे. आपण सुरुवात आधी करूया प्रतिमा पूजनपासून. आपल्या आजच्या अध्यक्षांना विनंती करते की त्यांनी प्रतिमा पूजनाचा कार्यक्रम करावा.
जो दिन गुजारे साथ साथ वो याद आएंगे, जो दिन गुजारे साथ साथ वो याद आएंगे, ना भूल पाओगे ना भूल पाएंगे, ना भूल पाओगे ना भूल पाएंगे। जब हम छोटे थे यह दिल छोटा था, बना जैसे यह दिल छोटा था, बने आप जैसा ये दिल सोचा था, बने आप जैसा ये दिल सोचा था। सपनों में जो पंख लगे उड़ उड़ कर दिखलाएंगे, सपनों में जो पंख लगे उड़ कर दिखलाएंगे, जो दिन गुजारे साथ साथ वो याद आएंगे, जो दिन गुजारे साथ साथ वो याद आएंगे, ना भूल पाओगे ना भूल पाएंगे।
धन्यवाद. त्याच्यानंतर ज्या मुलींनी भाषण देणार आहेत त्या मुलींनी स्टेजकडे यावं.
माननीय श्रीमती पुष्पा मॅडम व येथे जमलेले गुरुजन वर्ग व येथे जमलेल्या माझ्या प्रिय मैत्रिणींनो, आज मी माझा शेवटचा दिवस म्हणजे निरोप समारंभ यांच्याबद्दल माझे मन व्यक्त करणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकावे अशी माझी नम्र विनंती होय. मी या शाळेत इयत्ता दुसरीला.
आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय मुख्याध्यापिका मॅडम व इथे जमलेले माझे गुरुजन वर्ग, आज मी तुम्हाला निरोप समारंभ यांच्याबद्दल काय सांगणार आहे ते तुम्ही शांतपणे ऐकावे ही माझी नम्र विनंती आहे. आज मी भाषण देताना खूप भावुक झाले आहे. आज शाळेच्या शेवटच्या दिवस आहे. आठवणीच्या डोळ्यात अश्रू येत आहे. शाळामध्ये आपण खूप आठवणी आहात ज्या माझे
आज आमचा इयत्ता दहावीचा निरोप समारंभ या कार्यक्रमानिमित्त मी जे काय दोन शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती होईल. मी जरी या शाळेत मागच्या वर्षी 2023-24 याच्या वर्षी इथं प्रवेश घेतला तरी येथील शिक्षकांनी शिक्षिकांनी मला खूप प्रेमाने वागवले. असं म्हणतात, प्राथमिक शिक्षण हे शिक्षणाचे मूळ पाया आहे. असा मूळ पाया पक्का करणारे म्हणजे पंकज सर यांनी माझ्या गुणांना वाव दिली. मी इयत्ता तिसरीत असताना सावित्रीबाई फुले बनवले मला आणि भाषणही सरांनी लिहून दिले, ते पाठ करायला लावले आणि भाषण पण दिले मी तेव्हा.
सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर विराजमान उपस्थित सहकारी वृंद व माझे सहकारी आणि इथं जमलेल्या प्रिय विद्यार्थी मैत्रिणी, आज 12 फेब्रुवारी 2025 आणि आजचा दिवस इयत्ता दहावीच्या विद्यार्थिनींचा निरोप समारंभ आणि तो Celebration करण्यासाठी म्हणजे साजरा करण्यासाठी आपण येथे एकत्र जमलो आहोत. मी इयत्ता दहावीचा वर्ग शिक्षक आणि वर्ग शिक्षक या नात्याने मी माझं मनोगत व्यक्त करण्यासाठी येथे उभा आहे. खरं तर इयत्ता दहावीच्या वर्ग शिक्षकाची जबाबदारी मी लास्ट इयरलाही ती जबाबदारी पार पाडली आणि हे माझं दुसरं वर्ष आहे.
मान्यवर आणि माझ्या विद्यार्थी मैत्रिणींनो, आज दहावीचा निरोप समारंभाचा कार्यक्रम.
पुष्पा मॅडम.
निरोप समारंभाचा कार्यक्रम जरी असला आणि तरीही तुम्हाला असं वाटत आहे का आपण परत या शाळेमध्ये प्रवेश घेऊ शकत नाही. प्रवेश परत घेऊ शकत नाही याचा अर्थ म्हणजे आपल्याला रिवर्स यायचं नाहीये, बरोबर ना? प्रवेश जर घेतला तर आपण रिवर्स येऊ. तर
सन्माननीय व्यासपीठ, इथं जमलेले माझे सहकारी वृंद आणि माझ्या चिमुकल्या मैत्रिणींनो, आज आपण इयत्ता दहावीचा निरोप समारंभ यासाठी बनवलेलो आहोत. पण निरोप समारंभ याला आपण काय म्हणतो? सेंड ऑफ, बरोबर? सेंड ऑफ म्हणजे काय? निरोपाचा क्षण नाही. सेंड ऑफ हा निरोपाचा क्षण नाही, तर शुभेच्छांचा सण असतो. पाऊल बाहेर पडताना रेंगाळणारं मन असतं, असं आपण हा सेंड ऑफ याचा अर्थ घेऊ. इयत्ता दहावीचा निरोप समारंभ आहे. या विद्यार्थिनी काही वर्षापूर्वी आपल्या या लोभानी शाळेच्या वटवृक्षाखाली आलेल्या आहेत. त्यांनी इथं प्रवेश घेतला आहे. नंतर त्या 10 वर्ष आपल्याकडे राहिल्या. त्यांच्यामध्ये बळ आलेलं आहे. जसं भटकर मॅडमांनी सांगितलं की जोपर्यंत पिल्लू आईच्या कुशीत असतं, त्याला बळ येईपर्यंत ती त्याचं पालन पोषण करते आणि नंतर त्याच्या पंखामध्ये जसं बळ येतं तसे.
यादों के प्रेम में आपकी तस्वीर सजाएंगे, यादों के प्रेम में आपकी तस्वीर सजाएंगे. आप तो जा रहे हैं, पर हमें बहुत याद आएंगे, बहुत याद आएंगे.
आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षा सन्माननीय मुख्याध्यापिका पुष्पा मॅडम, तसेच सर्व सहकारी वृंद आणि समोर बसलेल्या सर्व विद्यार्थिनी मैत्रिणी, शैक्षणिक वर्ष 2024-25 चा इयत्ता दहावीचा निरोप समारंभाकरिता आपण इथं सर्व जमलेलो आहोत.
सर्व विद्यार्थ्यांनी आपले आपले मनोगत व्यक्त केले आणि तुम्हाला समोर असलेल्या व्यक्तींनी सुद्धा बऱ्यापैकी मार्गदर्शन केलेलं. 2017ला इथं हजर झालो आणि 2017ला हजर झाल्यानंतर 2018च्या फेब्रुवारीमध्ये आम्ही एका दहावीच्याच निरोप समारंभ घेत होतो आणि त्यावेळेस असं वाटलं की त्या 7-8 महिन्याला ज्यावेळेस दहावीच्या विद्यार्थिनी वसतिगृहाच्या परिसरामध्ये सगळ्या मदतीला यायच्या.
कैसे दिन आ गए, चाहा न था पर छा गए, आ गए विदाई के दिन, भीग गए वादियाँ, रो पड़ी है चारों दिशा, आप चले हमें छोड़कर। कैसे दिन आ गए, चाहा न था पर छा गए, आ गए विदाई के दिन, भीग गए वादियाँ, रो पड़ी है चारों दिशा, आप चले हमें छोड़कर।